Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात वाहतुकीस अडथळा ठरणारे दर्गा त्वरित हटवावेत, हिंदुत्ववादी नेते सागर बेग आक्रमक, मनपा आयुक्तांना निवेदन. कारवाई करा अन्यथा दर्ग्यासमोर हनुमान मंदिर उभारण्याचा इशारा. अहिल्यानगर शहरातील कायम रहदारीच्या प्रमुख रस्त्याच्या मध्यभागी दर्गा आहेत, त्यामुळे सतत वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. माळीवाडा, चितळे रोड, बालिकाश्रम या भागांमध्ये रस्त्यांच्या मध्यभागी दर्गा आहेत. या धार्मिक स्थळांबाबत कोणतेही पुरावे किंवा कागदपत्र उपलब्ध नाहीत, त्यामुळे रस्त्याच्या मध्यभागी वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या दर्ग्यांवर त्वरित कारवाई करावी. महापालिका फक्त मंदिरांवरच कारवाई करते. सिद्धार्थ नगर येथील मंदिर अडथळा ठरत नसतानाही हटवण्यात आले, त्यामुळे महापालिकेने आता या अनधिकृत दर्ग्यांवर कारवाई करावी, अन्यथा आम्ही या दर्ग्यांसमोर रस्त्यावर मंदिरे बांधू, असा इशारा सोमवारी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. याबाबतचे निवेदन प्रखर हिंदुत्ववादी नेते सागर बेग यांनी अहिल्यानगर मनपा प्रशासनाकडे दिले. यावेळी अहिल्यानगर शहरातील सकल हिंदुत्ववादी समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. येत्या आठ दिवसांमध्ये कारवाई न झाल्यास अशा दर्ग्यांसमोर हनुमान मंदिर उभारू, असा इशारा हिंदुत्ववादी नेते सागर बेग यांनी दिला.
आयुक्तांची भेट घेतली, काय मागणी केली आहे?
ज्या आपल्या नगर शहरामध्ये अनेक रस्त्यांच्या मध्ये बिना परवानगा जे जे थडगे दर्गे असतील त्यांनी ते लवकरात लवकर पाडण्यात यावे, जेणेकरून या शहराला जे डाग लागलेला आहे, जे आपलं इतकं स्वच्छ शहर आहे, जे मधी मधी जे थडगे बांधून यांनी जे घाण केलेली आहे ती घाण साफ आयुक्तांनी केली पाहिजे. कारण आता सरकार हिंदुत्ववादी आहे, इथले लोकप्रतिनिधी सर्व हिंदुत्ववादी आहे, सर्वांनी याच्यात दखल घेऊन हे लवकरात लवकर पाडण्यात यावं असं सकल हिंदू समाजाचा म्हणून आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे. जर आठ दिवस
कारवाई जर नाही झाली तर पुढची भूमिका काय राहणार?
आठ दिवसाच्या आत जर यांनी कारवाई केली नाही तर पहिले जिथं थडगेमध्ये आहे ते आम्ही तोडणार, आणि जिथं जर प्रशासनाने कारवाई केली नाही, जिथं जिथं थडगे आहे त्याच्या समोर आम्ही हनुमान मंदिर उभं करणार. पण प्रशासनाने हनुमान उ- मंदिर उभं केलं म्हणून ते थडगे पाडणार अशी कारवाई केली तर त्याला हिंदूंच्या रोषला समोर जावं लागेल. पहिले त्यांच्या हातात आता सगळी कारवाईची यांना पत्र आलेले, पोलीस स्टेशननी आयुक्ताला एक पत्र दिलंय, ज्या ज्या ठिकाणी अवैध कतलखाने ते पाडण्यात यावे, त्याच्यावरही आयुक्तांनी अजून कारवाई केलेली नाहीये. आता आम्ही जो निवेदन दिला सकल हिंदू समाजातर्फे दिलेला आहे. जर आठ दिवसात कारवाई झाली नाही तर आम्ही सकल हिंदू समाजतर्फे रस्त्यातले सर्व थडगे परत एकदा एकोणावीसशे ब्याण्णव सारखा कार सेवा आम्ही इथून नगर शहरातून चालू करू.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.